जे तरुण मुलं मुली आहेत ना, माझं तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या आईबापाचं तुमच्यावर जेवढं प्रेम आहे ना, तेवढं प्रेम तुमच्यावर जगात दुसरं कोणी कोणी करू शकत नाही. त्यांच्या प्रेमाची किंमत ठेवा. अरे काय तुमच्या आईचं प्रेम आहे तुमच्यावर. आता तू स्कूलमधनं घरी गेली, घरी गेल्यानंतर आई पहिला प्रश्न काय विचारते? काय शिकवलं हे विचारत नाही, आई पहिला प्रश्न विचारते, टिफिन खाल्ला का, डबा संपवला का? काय प्रेम आहे हो. माझी आई, मी पुण्याला शिकायला गेलो तर नगरवरून जेवणाचा डबा पुण्याला पाठवायची हो. आणि सकाळी 9:30 वाजता शिवाजीनगरच्या स्टँडला आमचा जेवणाचा डबा यायचा. सकाळी 9:30 वाजता जेवणाचा डबा जर पुण्यात येत होता तर नगरहून 6च्या गाडीने दिला असेल. 6च्या गाडीला जर आईचा डबा तयार होता तर आई 4 वाजता उठली असेल, पीठ मळलं असेल, भाकर थापली असेल. 2 वर्षात मी चतकोर सुद्धा भाकर कधी फेकून दिली नाही, कारण माझी आई सकाळी उठून माझ्यासाठी टिफिन तयार करून पाठवते. आणि टिफिन म्हणजे पोरांनो फडक्यात यायचे हो डबे, आणि फडक्यात चिठ्ठी असायची, पोरांनो डबे खा, फडके जपून ठेवा. फडके जपून ठेवायचे. शनिवारच्या गाडीने फडके परत नगरला यायचे, सोमवारी परत त्या फडक्यांमध्ये डबे यायचे. खेड्यात अजून बरं आहे, आता तुम्ही बघा पोरांचे डबे चेक करा, Maggi, noodles, Kurkure, pastries, biscuits, विकत आणलेले प्रोडक्ट पोरांच्या डब्यात असतात. आणि अजून जर परिस्थिती सुधारली ना, बायका 100ची नोट टाकून देते डब्यात. नाही तर मग कॅन्टीनला गेल्यावर मला फोन कर, मी गुगल पे करते. इथपर्यंत येऊ देऊ नका. त्या नात्यांमधली मजा घेता यायला हवी हो, ते जपता यायला हवं. पोरींनो, तुमच्या बापाचं तर तुमच्यावर इतकं प्रेम असतं, तुम्ही जन्माला आलात ना त्या दिवसापासून बाप तुमच्या दोन गोष्टींचा विचार करतो, एक तुमचं शिक्षण आणि दुसरं तुमचं लग्न. बापाचं पोरावर प्रेम नाही, त्याच्यापेक्षा थोडं तरी जास्त प्रेम पोरीवर असतं. कारण बापाला ठाऊक असतं, ओसरीवरती थुई थुई चिमणीसारखी नाचेल आणि एक दिवशी भुर्रकन उडून जाईल. बापाला वाटतं काय देऊ आणि काय नाही तुला. बाप स्वतःला चप्पल घेत नाही, पण तुम्हाला शाळेत जायला चांगले शूज आणून देतो. बाप स्वतः फाटलेलं बनियन घालेल, पण तुम्हाला कॉलेजला जायला चांगले कपडे आणून देईल. बाप सायकलवरती कामाला जाईल, पण तुम्हाला कॉलेजला गाडी घेऊन देईल, बसचा पास काढून देईल. पोरीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो, मान बिन अशी उंच करून. पोरीचं कन्यादान झालं ना, मग मात्र जावायच्या हातात मुलीचा हात देतो, खाली मान घालतो आणि सांगतो, जावाई बापू, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली, सांभाळून घ्या. दिवसभर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रूचा एक थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, मग मात्र खांबाच्या पलीकडे जाऊन रडतो तो बाप असतो. मला वाटतं त्या अश्रूंचा सन्मान ठेवता आला पाहिजे. जन्म दिलेल्या आईवडिलांना कधीच विसरू नका. जगात सगळ्या गोष्टी मिळतील, पण आईबाप कधी मिळत नाहीत. आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडं नशिबानं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपलं पाहिजे. त्यांच्या त्यांच्यासोबत संवाद आणि तो स्पर्श आपल्याकडे असला पाहिजे. मी सांगत होतो, नाती जपा, मग ते मित्रत्वाचं असेल, रक्ताची नाती असतील, पण या नात्यांना किंमत द्या. आपल्याला सगळ्या गोष्टींची किंमत कळाली, पण नात्यांची किंमत अजून कळालेली नाही. आपल्याला जमीन जुमला सगळं कळालं, सगळं कळालं, पण नात्यांमधली मजा आपल्याला कळाली नाही. मला वाटतं ती नात्यांमधली मजा ज्या दिवशी कळेल ना, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. आपल्याला आनंदी राहायचं नाहीच आहे, आपण आनंदी आहोत हे जगाला कळावं यातच आपल्याला इंटरेस्ट आहे.
लाखो रुपये खर्च करून लोक परदेशात जातात आणि तिथं काहीच बघत नाहीत. त्याच्या डोक्यात एकच असतंय, फोटो काढतंय स्टेटसला ठेवतोय, फोटो काढतंय स्टेटसला ठेवतोय. त्याला ते बघण्यात इंटरेस्ट नाहीये. आपण कुठे आहोत हे जगाला कळलं पाहिजे, यात त्याला जास्त इंटरेस्ट आहे. बरं, तुमच्याकडे मोबाईल आहे, स्टेटस ठेवलं तर काही चुकीचं आहे का? सुविधा आहे, ठेवलं पाहिजे. पण खरं दुःख कधी माहितीये? ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलंय त्यांना जर बघितलं नाही ना, इतकं दुःख होतंय, असं वाटतंय सगळ्या ट्रिपचे पैसे व्हायला गेले. आपला आनंदही आपला नाही आणि आपलं दुःखही आपलं नाही. मला वाटतं आनंदानं जर जगायचं असेल तर थोडंसं डोळे सताड उघडे ठेवून समाजाकडे बघितलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी समाजाला देता आलं पाहिजे. ती देण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. भगवंतानं आपल्याला दोन हात दिलेत. एक हात जर घेण्यासाठी दिला असेल तर दुसरा हात देण्यासाठी दिलेला आहे. प्रत्येक गोष्टीचं प्रयोजन आहे. भगवंतानं एकच हात असा गळ्यातून दिला असता आणि सांगितलं असतं भागून घे, चाललं असतं, सवयीनं माणसं तसं वागत राहिली असती. पण दोन हात याच्यासाठी दिलेत, बाबा एका हातानं घेता येते तर दुसऱ्या हातानं थोडंसं दे. बरं बघा, घेतलेला श्वास सोडावा लागतो. असं आहे का श्वास घ्या आणि सोडूच नका? बघा जमतंय का? घेतलेला प्रत्येक श्वास सोडावा लागतो. कमवलेल्या सगळ्या गोष्टी इथे ठेवून जाव्या लागतील. एकही गोष्ट घेऊन जाता येणार नाही. भूक संपल्यानंतर जेवता येत नाही, तहान भागल्यानंतर पाणी पिता येत नाही. आपल्याकडे 10 गाड्या आहेत पण एकाच गाडीत प्रवास करता येतो. दारात 10 गाड्या आहेत, मग असं होतं का डोकं इकडे ठेवू, हात ह्या गाडीत ठेवू आणि सगळे नंतर एकत्र भेटू कुठेतरी? 10 जरी असल्या तरी एकाच गाडीत फिरावं लागतंय. 10 बेडरूम आहेत पण कुठेतरी एकत्र एकाच बेडरूममध्ये झोपावं लागणार आहे. काहीही घेऊन जाता येणार नाही. याचा अर्थ असाही नाही की तुम्ही कमवू नका. मी तर म्हणतो जेवढं कमवता येईल तेवढं कमवा. पण तुकाराम महाराजांचे खूप सुंदर विधान आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आपला व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील तर सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेलं धन म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवा, पण बाबांनो त्यातलं थोडं तरी, सगळ्यात आपण कमवलेल्या गोष्टीवर आपला अधिकार नसतो. हातामध्ये ती देण्याची दानत असली पाहिजे. आणि माझा दावा आहे, तुम्ही जेवढं देता एक रुपया सुद्धा तुमचा निसर्ग उसनं ठेवत नाही. निसर्गाचा नियम आहे, एक दाणा पेरला तर 1000 दाणे उगवतात. तुम्ही जेवढं द्याल समाजाला त्याच्या कितीतरी पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करत असतो. फक्त ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे. पिढ्यान पिढ्या चालत आलेली महाजनकीची सगळी कागदपत्र तुकाराम महाराजांनी इंद्रायणीच्या डोहात नेऊन बुडून टाकली हो. आणि किती सहजतेनं बुडवली. जितक्या सहजतेनं तुम्ही मी श्वास घेतो तितक्या सहजतेनं सगळं बुडून टाकलं. बरं, त्याचा कुठं फ्लेक्स नाही, कुठं बॅनर नाही. मी तर म्हणतो शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारं पहिलं गव्हर्नमेंट जर कोण असेल ना, जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत.
ही जी दानत आहे ना देण्याची, ती आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण सगळे जर एकमेकांपेक्षा वेगळे नसतो तर आपण माणूस नसतो. आपण वेगळे आहोत म्हणूनच माणूस आहोत. यंत्र सगळी सारखी दिसतात, एकाच कंपनीतनं बाहेर पडणाऱ्या सगळ्या गाड्या सारख्या दिसतात, पण आपण माणसं आहोत आणि आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. आपलं वेगळेपण ज्या दिवशी आपल्याला ओळखता येईल ना मित्रांनो, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. फक्त आपल्याला आपल्यातलं वेगळेपण ओळखता आलं पाहिजे. इथं बसलेला असा एकही माणूस नाहीये की ज्याच्यामध्ये काहीच वेगळेपण नाहीये. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. ताईंनी छान प्रोग्राम ऑर्गनाईज करावा, कुणीतरी छान पत्रकारिता करावी, साहेबांनी छान क्लासेस चालवावेत. आपण सगळेजण वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये आहोत आणि आपण सगळ्यांमध्ये काहीतरी भगवंतानं वेगळेपण दिलेलं आहे. मला एक सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही जर मला म्हटले ना भाषण कर, मी 2 तास बोलेल. पण तुम्ही जर मला म्हटला तेवढ्या लांबून आलाय नगरवरून, जाता जाता चंद्रपूरमध्ये एखादी कुस्ती करून जा, आपल्याच्यानं जमणार नाही. जगात प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे, फक्त ते वेगळे पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तुम्हाला एक मी गंमत सांगतो, कुणात काय वेगळेपण असेल ना हे सांगता येत नाही. मी ज्यावेळेस कॉलेजला गेलो, पुण्यामध्ये मी DY Patil कॉलेजला MBAला ॲडमिशन घेतलं. पहिलंच वर्ष होतं साहेब आमचं. आणि माझ्या सरांनी मला विचारलं, गणेश तू कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट होणार का, भाग घेणार का? मी म्हटलं मी घेणार, सांस्कृतिक कार्यक्रमात मी पार्टिसिपेट होणार आहे. मला म्हटले तू काय करणार आहेस? मी म्हटलं आत्ता ताई जशा सूत्रसंचालन करत होत्या तसं मी गॅदरिंगचं सूत्रसंचालन करेल. नाचता येत नाही, गायला गळा लागतो, आमच्याकडे नरडा आहे, त्यामुळं गाणं डान्स हे प्रांत आमच्यासाठी नाही आहेत, मी सूत्रसंचालन करतो. सर म्हटले तुला MBA कशात करायचं आहे? मी म्हटलं ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये करायचं. ते म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये MBA करायचं आहे ना त्यांना अशी इंडिव्हिज्युअल ॲक्टिव्हिटी करू नये. त्यांना वर्गातल्या 10 पोरांना गोळा करावं, त्यांच्या स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्यात, त्यांना कुठे संधी देता येईल त्याचा विचार करावा. अरे लीडरशिप करता आली पाहिजे ज्याला ह्युमन रिसोर्समध्ये MBA करायचं आहे. तू ग्रुप ॲक्टिव्हिटी कर. आता ग्रुप ॲक्टिव्हिटी काय करणार? मग बोलण्याच्या जरा जवळचा प्रांत होता तो म्हणजे नाटकाचा. आणि मग मी नाटक करायचं ठरवलं. आता नाटक काय करायचं? मी लिहायला घेतलं नाटक. 10 दिवस माझ्याकडनं नाटक लिहून झालं नाही. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता, म्हटला दादा तू नाटक लिहायच्या फंदात पडू नको. म्हटलं का? म्हटलं आपण पुण्यात आहोत, इथं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं आहे. म्हटलं बाणातला न का नळातला न, त्यामुळे तू लिहायच्या काय फंदात पडू नको. म्हटलं मग करायचं काय? म्हटलं पुरातन काळातली कथा शोधायची, त्याच्यामध्ये पात्र ढकलून द्यायचे आणि मग नाटक करायचं. म्हटलं यानं काय होतं? यानं आपल्या अंगावर येत नाही. म्हटलं कुणी जर विचारलं हा डायलॉग असा कसा, म्हणायचं जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही म्हटला. आणि म्हटलं सोपं काम आहे, मग पुरातन काळातली कथा शोधायची तर आम्ही कथेची निवड केली, महाभारतातली कथा निवडली, द्रौपदीचं वस्त्रहरण. आता द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा प्रसंग आम्हाला नाटकात दाखवायचा होता. मुख्य भूमिकेत ऑब्व्हियसली द्रौपदी असणार. द्रौपदीच्या कामाकरता आम्हाला एक चांगली मुलगी पाहावी होती वर्गातली. मी जरा बोलणारा मुलगा, मी 5-10 पोरांना घ्यायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो, बघा महाराष्ट्रातली नाट्यसंस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढं आलं पाहिजे. मुली म्हणायच्या, मुद्द्यावर ये, तुझं खरं काम काय सांग म्हणायचं. मग मी म्हणायचो, तुमच्यापैकी कोण नाटकात काम करणार का? एक 5-10 मुली हातवर करायच्या की आम्ही नाटकात काम करायला तयार आहोत. मुलींचा पुढचा प्रश्न असायचा, रोल काय करायचा नाटकात? आता कुणी सांगायचं तिला तुला द्रौपदी व्हायचंय? मग ह्यानं त्याच्याकडे बघायचं, त्यानं ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं पुढे यायचं आणि म्हणायचं, ताई बघा आता हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, आणि हे म्हणताय ताई तुला द्रौपदीची भूमिका करायची. सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदीची भूमिका करायला हरकत नाही, पण कृष्ण जर वेळेवर आला नाही स्टेजवर तर मग काय करायचं म्हटलं. आता इथं व्याख्याता लवकर येत नाही, कृष्णाची गॅरंटी कोणी द्यायची? मग करायचं काय? आमच्या वर्गात एक गोरं गोमटं पोरगं होतं, दिसायला एकदम सुंदर होतं. आमच्या सुदैवानं त्याच्या दुर्दैवानं त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. त्याला म्हटलं छान दिसशील, द्रौपदीची भूमिका करणार का? तो म्हटलं द्रौपदी व्हायला हरकत नाही, डोक्याचं काय करायचं? म्हटलं वीग आणून लावू, छान दिसशील. 4 पिढ्या म्हणला पठ्ठ्याच्या नाटकात काम करतात, वीग आणून लावा, असला रोल करतो म्हटलं मी द्रौपदीचा, पण माझी एक अट आहे म्हटलं. म्हटलं काय? म्हटलं मी द्रौपदी व्हायला तयार आहे, पण ते दुर्योधनाला सांगून ठेवा, फार एक्साइट व्हायचं नाही. त्याला म्हटलं दुर्योधन माझ्या ऐकण्यातला आहे, तू काळजी करू नको. आता सगळे माझ्या ऐकण्यातले होते. मला भीम सापडत नव्हता. भीम जरा धष्टपुष्ट पाहिजे. आम्ही सगळी किडकिडीत शरीरयष्टीची पोरं. मी DY Patil कॉलेजला शिकायचो, शेजारी इंदिरा कॉलेज होतं. 2 कॉलेजच्या मध्ये एक जिम होती आणि जिममध्ये व्यायाम करणारं पोरगं रोज कॉलेजच्या बाहेर बुलेटवर चकरा मारायचं. प्रत्येक कॉलेजच्या बाहेर अशी 2-4 असतात. मी त्याला एक दिवशी थांबवलं आणि म्हटलं अरे असं बाहेर चकरा मारून काहीच होत नसतंय, आत यावं लागतं म्हटलं कॉलेजमध्ये. म्हटलं आम्हाला कोण एंट्री देणार? म्हटलं नाटकात काम करणार का? म्हटलं करणार. रोल काय करायचा? अरे म्हटलं आम्हाला शिकवलं S for strength, W for weakness, O for opportunity, T for threat. अरे पिळदार शरीरयष्टी तुझी स्ट्रेंथ आहे, तुला शोभल असा रोल देतो भीमाचा. भीम होणार का? म्हटलं मी भीम होतो, पण द्रौपदी कोण आहे सांग म्हटलं. म्हटलं वर्गातली सगळ्यात सुंदर मुलगी द्रौपदीच्या. ते एवढं खुश झालं, पदर खर्चानं गदा घेऊन आलता नाटकात काम करायला. आता मला सगळे कॅरेक्टर सापडत होते, मला 5 पांडवांपैकी एक जण कमी पडत होता. आमच्या वर्गात एक पहिल्या बाकावर बसणारं पोरगं होतं, ज्यानं आयुष्यात अभ्यास सोडून दुसरा उद्योग केला नाही, कायम अभ्यास. सर बघा प्रत्येक क्लासमध्ये असेही 2-3 असतात, ते 100 पैकी 99 पडले ना तरी त्यांना करमत नाही. हा, ते एकासाठी हुज्जत घालणार, ते शिक्षकांकडे येऊन भांडणार, कधी मैदानावर क्रिकेट खेळायला जाणार नाही, कधी पिक्चरला जाणार नाही. आम्ही त्याला पिक्चरला घेऊन जायचो, 2 वर्षात त्याला शिट्टी वाजवता आली नाही.
त्याला हेवा वाटायचा, शिट्टी वाजवता आली पाहिजे. ते 1 रुपयाची शिट्टी घेऊन यायचं पिक्चरला येताना आणि खूप मोह झाला की असं खाली वाकून शिट्टी वाजवायचं. पडद्याकडे बघून सुद्धा त्यानं कधी शिट्टी मारली नाही. आम्ही त्याला म्हणायचो, पडद्यावरच्या कलाकारांना नाही कळत कोण शिट्टी मारतंय, मान तर वर कर. पण मान वर करून कधी बोलला सुद्धा नाही. आणि त्याला मी विचारलं, 5 पांडवांपैकी एकाची भूमिका तू करणार का? म्हटलं, दादा भूमिका करायला हरकत नाही, पण आपल्याला डायलॉग बोलता येणार नाही. अरे म्हटलं, डायलॉगच बोलायचे नाहीत. 5 पांडवांपैकी एकाची भूमिका तू करायची. द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं का शर्मेनं मान खाली घालायची, नाटक संपेपर्यंत वर करायची नाही. म्हटलं, शोभल असं काम आहे, आयुष्यभर हेच करत आलोय मी, मानच वर करायची नाही. सगळं सांगितल्याप्रमाणे सुरू होतं. सगळे माझ्या ऐकण्यातले होते, सगळ्यांना माहीत होतं द्रौपदीच्या भूमिकेत मुलगा मुलीचा रोल करतोय. पण दुर्दैवानं भीमाला माहीत नव्हतं की द्रौपदीच्या भूमिकेत मुलगा आहे. भीमाला वाटायचं एवढी सुंदर द्रौपदी, आणि दुर्योधन आणि दुःशासन त्या वस्त्रहरणाला पुढे निघाले का भीम त्यांच्या मागच गदा घेऊन. आम्ही दुर्योधनाला म्हणायचो, तू पुढं हो, द्रौपदीच्या फक्त पदराला हात लाव, कृष्ण येतोय, प्रकरण मिटतंय. पण दुर्योधन दुःशासन त्या भीमाला बघून इतके घाबरलेले. दुर्योधन म्हणला, ते इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही म्हटला, तुम्ही भीमाला पकडा, त्याशिवाय आपण द्रौपदीच्या नादाला लागत नाही म्हटला. भीमाला म्हटलं, लका गप, कृष्ण येईपर्यंत धमधर. भीम म्हटला, भीम असा माईक जवळ गेला, जोरात गदा फिरवली आणि म्हटला, इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही. जोपर्यंत हा पठ्ठ्या स्टेजवर आहे आणि आपल्या हातात गदा आहे तोपर्यंत द्रौपदीचं वस्त्रहरण होत नसतंय म्हटला. आता स्टेजच्या मागं कृष्ण घामाघूम झालेला. कृष्णाला म्हटलं, तू तर स्टेजवर आहे, तू आल्यावर तर प्रकरण मिटतंय. कृष्ण म्हटला, मागे काय झालं ते झालं, ते भीमाची गदा खरी असल्या कारणानं आणि आमचं सुदर्शन चक्र थर्माकॉलचं असल्या कारणानं म्हटला समोरासमोर काही लढाई होऊ शकत नाही. आता आमच्यामध्ये दुर्योधनाची तब्येत जरा बरी होती. आम्ही म्हटलं दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडू. साहेब आता आपण बघतो हल्ली कुणी कुणाची मदत घेता, आम्ही दुर्योधनाची घेतली म्हणून काय झालं. आम्ही दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडायला गेलो आणि भीमानं जी गदा फिरवायला सुरुवात केली ती फिरवता फिरवता चुकून द्रौपदीच्या विगमध्ये शिरली. त्याला म्हटलं आता शिरली तर शिरू दे, उचलू नको. त्याला राहावे ना, त्यानं जी गदा उचलली द्रौपदीचा वीग एकीकडं, द्रौपदी एकीकडं, सगळं टक्कल दिसायला लागलं, सगळं सभागृह हसायला लागलं. मला तर इतकं वाईट वाटलं, म्हटलं पहिलं कॉलेज, पहिलं वर्ष, कॉलेजचं पहिलं गॅदरिंग, नाटकाचा कार्यक्रम झाला, आमच्या चौघांच्या माना शर्मेनं खाली गेल्या आणि आश्चर्य असं आत्तापर्यंत ज्याची मान खाली होती त्यानं वर बघितलं. बरं त्यानं इकडं तिकडं बघायचं तर द्रौपदीकडे बघतंय, त्याला कळेनाच नाटकात काय चाललंय. त्याला सांगितलं होतं नाटकात एक शब्द बोलायचा नाही. ते माईक जवळ गेला आणि म्हटला, द्रौपदी तू बालाजीला कधी गेलती म्हटला. त्या दिवसानंतर कॉलेजमध्ये ज्या ज्या वर्षी नाटक झालं त्या त्या वर्षी हे पोरग लीड रोलला असायचं आणि आम्ही दोन चार जण ते सांगन तेवढंच बोलायचं, ते सांगन तेवढंच ऐकायचं. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. किती दिवस मानाखाली घालायच्या? कधीतरी अशी मान उंच करून आपण बघितलं पाहिजे की अरे, आम्ही पण काहीतरी वेगळे आहोत. आपल्याला आपल्यातलं वेगळे पण सापडलं ना, मग जगणं सुंदर होऊन जातं.